Hello आणि नमस्कार सगळ्यांना, माझ्या चॅनेलवर पुन्हा तुमचे स्वागत आहे. जेव्हा एखाद्या रुग्णाला सोरायसिस होतो तेव्हा त्याला माहीत नसते की माझा सोरायसिस कोणत्या ग्रेडमध्ये आहे किंवा मी किती गंभीरपणे प्रभावित आहे. म्हणजे जर मला सोरायसिस असेल तर माझा आजार कोणत्या ग्रेडवर गेला आहे आणि जेव्हा हा आजार होतो तेव्हा माझ्या शरीरावर किती प्रभाव पडतो आणि मी तो कसा बरा करणार आहे. आपल्या मनात अजून बरेच प्रश्न आहेत. तर पहिलं, आज मी तुम्हाला सोरायसिसची ग्रेड कशी करावी आणि शरीरावर सोरायसिस किती प्रकारात येऊ शकतो हे सांगणार आहे. त्यासोबतच सोरायसिसला कसे बरे करावे यावरही आपण चर्चा करणार आहोत. तर पहिला क्रमांक, पहिली श्रेणी अतिशय सौम्य सोरायसिसची आहे. जेव्हा सोरायसिस सुरू होतो, कारण त्याची सुरुवात ही प्रत्येक रुग्णानुसार वेगळी असते. एक सुरुवात अशी आहे की एक पॅच झाला आणि आठवड्यात किंवा 34 दिवसांत संपूर्ण शरीरावर पसरला. आणि एक सुरुवात म्हणजे शरीरावर ठिपके पसरलेले असतात. विखुरलेले ठिपके म्हणजे एका ठिकाणी एक पॅच, दुसरीकडे एक पॅच आणि आपल्याला काही ठिपक्यांसह सोरायसिस झाला आहे. तर ते सोरायसिसच्या प्रकारामध्ये जाते, पण आपण ग्रेडिंगबद्दल बोलत आहोत. इथे अनेक प्रकार आहेत. जसे मी माझ्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितले आहे की जर हे संपूर्ण शरीरावर होत असेल आणि त्वचा अशी बनत असेल तर ते प्लेक सोरियासिस आहे. अगदी मुरुमासारखे डाग तयार होत असल्यास ते पस्ट्युलर सोरायसिस आहे. आणि जर त्यात पूर नसेल तर ते गटेड सोरायसिस आहे. किंवा जर हे सांध्यावर होत असेल तर ते इन्व्हर्स सोरियासिस आहे. किंवा जर ते एरिथ्रोडर्मिकमध्ये रूपांतरित झाले असेल की ते गंभीरपणे भाजल्यासारखे दिसत असेल तर ते एरिथ्रोडर्मिक सोरायसिसचे गंभीर स्वरूप बनते. नेल सोरियासिस आहे जो नखामध्ये आढळतो आणि टाळू सोरायसिस आहे जो केवळ टाळूवर आढळतो. आता तुम्हाला कसे ओळखायचे आहे की हा आजार तुमच्या कोणत्या ग्रेडमध्ये आहे किंवा तुम्हाला त्याचा किती प्रभाव झाला आहे. तर सौम्य सोरायसिस संपूर्ण शरीरावर नसेल, ती काही ठिकाणी असेल. आपल्या शरीरावर काही ठिपके पसरलेले असतील आणि हे कुठून सुरू होईल ते आपणास किंचित खाज सुटेल किंवा चिडचिड होऊ शकते आणि पापडी अगदी बारीक असेल. एक म्हणजे मध्यम सोरायसिस. मध्यम सोरायसिसमध्ये पापडी जास्त असते, मृत त्वचा अधिक बाहेर पडेल, फ्लिकिंग अधिक होईल आणि तुम्हाला खूप खाज, चिडचिड जाणवू शकते आणि आपल्या शरीराच्या पृष्ठभागावर अधिक प्रभाव पडू शकतो. म्हणजे ते थोड्या विखुरलेल्या पॅचेसमध्ये नसते, परंतु वेगवेगळ्या शरीरावर मोठे पॅचेस तयार होऊ शकतात किंवा स्पॉट्स तयार होऊ शकतात, परंतु शरीराच्या भागांना अधिक प्रभाव पडू शकतो. मग एक गंभीर सोरायसिस येतो. गंभीर सोरायसिस, जसं मी म्हणालो आहे की एरिथ्रोडर्मिक सोरायसिस हे गंभीर सोरायसिस म्हणून वर्गीकृत केलं जातं, कारण सोरायसिस जळल्यासारखं वाटतं की संपूर्ण शरीर जळल्यासारखं दिसतं आणि ते संपूर्ण शरीरावर पसरेल. पापडी इतकी असेल की तुम्ही दिवसातून दोनदा आढळेल. जसे आपण आपली पापडी गोळा करत असता तेव्हा ती पापडीची खूप गाठ बनवते आणि एवढी पापडी बाहेर पडत आहे आणि गोळा होत आहे. खूप खाज येईल, वेदना होऊ शकतात, ताप येऊ शकतो, शरीर जळत असल्यासारखे वाटेल. तर हा गंभीर सोरायसिस आहे. आता कोणताही सोरायसिस तो बरा करण्यासाठी अनेक गोष्टी महत्त्वाच्या असतात. सोरायसिस हा असा आजार नाही जो फक्त औषधांनी बरा होऊ शकतो. औषधे, स्टेरॉइड्स न घेण्याचा प्रयत्न करा.
कारण जेव्हा तुम्ही स्टेरॉइड्स घेता तुमचा आजार दडपला जातो आणि स्टेरॉइड्स सोडताच ते शरीरात परत येते. तर तुम्ही काही पर्यायी पथ्य, आयुर्वेदिक उपचार, होमिओपॅथिक उपचार निवडू शकता जे तुम्हाला अनुकूल आहेत. हा आमचा उपचार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या सोरायसिसला त्यातून नियंत्रणात ठेवू शकाल. त्यामुळे किमान आपल्या महत्त्वाच्या अवयवांना काही नुकसान होणार नाही. यकृत, मूत्रपिंड यांच्यावर परिणाम होणार नाही. आणि जेव्हा आपण ते सोडता तेव्हा सोरायसिस इतकं येणार नाही. म्हणून आपण या उपचारांना प्राधान्य द्या. तसेच आपण आपले आहार संशोधन करणे आवश्यक आहे, कारण मी म्हटल्याप्रमाणे सोरायसिस फक्त औषधांनी बरं होत नाही. असो तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयी थोड्या सुधाराव्या लागतील. खाण्याच्या सवयीमध्ये जसे की junk food, processed food, alcohol, non veg, आंबट, भरपूर मसाले, तुम्ही अशा गोष्टी घेणार नाही. आणि जर तुम्ही त्यांना सोडून दिलं तर तुमच्या सोरायसिस बराच कंट्रोलमध्ये येऊ लागतो. आणि शेवटी आपण तणावमुक्त राहत आहात. या तिन्ही गोष्टींच्या संयोजनाने जेव्हा मानसिक स्थिरता, चांगल्या खाण्याच्या सवयी आणि चांगले उपचार मिळतात, या तिन्ही गोष्टींच्या संयोजनाने आपण आपल्या सोरायसिसवर मात करू शकता किंवा आपण ते पुन्हा येण्यापासून रोखू शकता आणि चढउतार थांबवू शकता. म्हणून आपण या उपचारांना प्राधान्य द्या. आणि सोरायसिस झाल्यावर बरेच प्रश्न उपस्थित होतात. कोणता शॅम्पू लावावा किंवा कोणत्या साबणाने आपण आंघोळ करावी, आपण कोणती क्रीम लावावी, तर त्यासाठी तुम्ही सिया आयुर्वेदा निवडू शकता. सिया आयुर्वेदात एक शॅम्पू आहे जो सोरायसिस रुग्णांच्या गरजा लक्षात घेऊन बनविला जातो, जेणेकरून जी चिडचिड होत आहे, फुलकी तयार होत आहे, मृत त्वचा तयार होत आहे, तसे होऊ देऊ नका. केसगळतीवर नियंत्रण ठेवा आणि त्यातून बॉडी वॉश होते. बॉडी वॉश लावल्याने तुमच्या त्वचेवर एक संरक्षक आवरण तयार होईल, नुकसान होऊ देणार नाही, पातळ स्तर तयार होऊ देणार नाही, फ्लेकिंग नियंत्रित करेल, लालसरपणा नियंत्रित करेल आणि तुम्हाला सुखद प्रभाव देईल. आणि तुम्ही त्याचे मॉइश्चरायझर लावू शकता, कारण सामान्यतः तुम्ही कपूरसोबत कोकोनट ऑइल मिसळून वापरता. आणि नॉर्मल मॉइश्चरायझर हवं नसेल तर चेहऱ्यावर कोणते मॉइश्चरायझर लावावे? आम्ही बाहेर जात आहोत, मग कोणते क्रीम लावायचे? त्यामुळे तुम्ही सिया आयुर्वेदामधील सोरायसिस रुग्णासाठीचे मॉइश्चरायझर निवडा, जेणेकरून तुमची त्वचा टिकून राहील बराच काळ आणि ते अधिक नुकसानीकडे जात नाही. म्हणून मी तुला आता सांगितल्याप्रमाणे उपचार ही खूप महत्त्वाची भूमिका बजावतो आणि अशी उपचार पद्धती असावी ते सोरायसिस वाढणार नाही अशी उपचार पद्धती असावी. तसेच परत येण्यापासून रोखतो, कारण सोरायसिस येतच राहतो हे तुम्ही स्वच्छ लक्षात घेतलं नसेल. आणि तिसरं, आपली प्रतिरक्षा प्रणाली स्वाभाविकपणे संतुलित करा, जेणेकरून तो तुमच्या शरीरावर हल्ला न करता येईल. आणि शेवटी कोणताही महत्त्वपूर्ण अवयव प्रभाव नाही, यकृत, मूत्रपिंड, सांध्याचा परिणाम नाही. आणि जेव्हा सोरायसिस इतक्या गंभीरपणे प्रभावित करतो, तो हाडांपर्यंत पोहोचतो आणि तुमच्या सांध्यांची विकृती निर्माण होते. याला आपण सोरायटिक संधिवात म्हणतो. त्यामुळे तुमच्या सोरायसिस त्या अवस्थेत येऊ देऊ नका. अगदी सुरुवातीपासून या तिन्हींच्या संयोजनाने आहार, खाण्याच्या सवयी आणि मानसिक स्थिरता, आपल्या सोरायसिसवर नियंत्रण ठेवा आणि आपण घेत असलेल्या उपचारावर विश्वास ठेवा आणि आपल्या सोरायसिसला कायमचे पराभूत करा. जर तुम्हाला कोणतीही इतर समस्या असेल तर किंवा आपण आपल्या सोरायसिसशी लढण्यास सक्षम नाही तर खाली दिलेल्या नंबरवर आम्हाला इमेजेस पाठवा, मला फोन करा आणि भेटा आणि त्यावर योग्य उपचार करून घ्या. धन्यवाद आणि काळजी घ्या.